श्री स्वामी समर्थ. आप्पासाहेब माने यांची गोष्ट. अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्यास बावीस तेवीस वर्ष झाली असता या कारकिर्दीत तीन कारकिर्दी झाल्या. पहिली कारकीर्द चोळप्पा, दुसरी राणीसाहेब व सुंदराबाई, तिसरी पंचाची. असो. विश्वासराव उर्फ आप्पासाहेब माने हे राजासाहेबांचे मानकरी होते. त्यांनी त्यांची कन्या जमनाबाई लग्नास उपवर झाली, पण कुठे वर मिळेना. कन्या कन्या रूपाने अप्रतिम होती. आपल्या योग्यतेनुसार व स्वरूपानुसार वर कुठे मिळेल अशी त्यांना चिंता लागली होती. म्हणून माने यांस मोठी चिंता चिंता लागली होती. एक दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे जाऊन चरणी मस्तक ठेवून माने यांनी प्रार्थना केली की मुलीस चांगले स्थळ मिळत नाही, तर महाराजांनी कृपा करावी. महाराजांनी जबाब महाराजांनी जबाब दिला की काळजी का करतोस, आम्ही तीस खंड्या नेमला आहे. माने यांना अर्थ कळेना, पण महाराजांवर विश्वास ठेवून ते स्वस्थ राहिले. काही दिवस गेल्यावर काही दिवस गेल्यावर असा योगायोग आला की श्रीमंत खंडेराव महाराज गायकवाड यांच्याशी जमनाबाईंचा विवाह झाला. तेव्हा महाराजांच्या बोलण्याचा अर्थ त्यांना कळाला. पुढे आप्पासाहेब माने हे महाराजांचे पूर्ण भक्त बनले. महाराजांचीही त्यांच्यावर पूर्ण कृपा होती. एक वेळ माने अक्कलकोटास पटवर्धन यांच्या गणप यांच्या गणपतीच्या देवळात राहिले असता प्रारब्ध योगाने त्यांस विषमज्वर झाला. आप्पासाहेबांचे नित्य महाराजांच्या दर्शनास जाण्याचा नियम असे. दुखण्यामुळे दर्शन दर्शनास जाता येईना. मनात स्वामींच्या स्वामी समर्थांच्या चरणाचे स्मरण माने करीत असत. भक्तवत्सल महाराज फिरत फिरत एक वेळ गणपतीच्या देवळात आले. माने बेशुद्ध होते तेव्हा महाराजांनी त्यांच्या अंगावरून तीन वेळा पाय फिरवला. काही वेळ बसून निघून गेले व दुसऱ्या दिवसापासून आप्पासाहेबांच्या दुखण्यास आराम पडू लागला व त्यांना बरे वाटले. अशी ही श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती आप्पासाहेब माने यांना आली. श्री स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.